चिकाचा किंवा साध्या दुधाचा खरवस तुम्ही सर्वांनीच खाल्ला असेल, पण आज मी तुम्हाला चीक किंवा दूध न वापरता आंब्याचा मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळेल असा खरवस दाखवणार आहे. फक्त तीन पदार्थ आपल्याला ह्यासाठी लागणार आहे. अत्यंत सोपा हा खरवस आहे आणि तितकाच चविष्ट देखील लागतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच पाहूया आंब्याचा खरवस कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आंब्याचा खरवस बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला चक्का तयार करावा लागेल. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आणि त्यावर अशी गाळणी ठेवून त्यावर मलमलचा कापड ठेवला आहे. आता ह्यामध्ये मेजरमेंट कपचा वापर करून दोन कप भरून मी दही घालणार आहे. तुम्ही दुकानामधलं दही घेऊ शकता किंवा घरी लावलेलं दहीसुद्धा वापरू शकता. तसंही आपल्याला दह्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. मेजरमेंट कपचे इथे मी दोन कप घेतले आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर इथे मी अर्धा किलो एवढं दही वापरलं आहे. आता ह्या मलमलच्या कपड्याला आपल्याला घट्ट अशी एक गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे ह्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून येईल. पहा, लगेचच किती पाणी बाहेर यायला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला अशी गाठ मारून आपल्याला हे दही टांगून ठेवायचं आहे अर्धा ते एक तास, म्हणजे त्यातलं जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पाणी निघून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला ह्यावर जड वस्तू काहीतरी ठेवून हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आपल्याला चक्का इथे आंबट करायचं नाही, त्यासाठी आपल्याला ते नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. सुरुवातीला इथे मी दही असं टांगून ठेवलं आहे, अर्धा ते एक तास हे ठेवणार आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता इथे मी फ्रीजमधून दही काढून घेतलं आहे. या दह्याचा चक्का झाला आहे, अजिबात पाणी उरलेलं नाही, पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे. इथे अर्धा किलो दह्यातून एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे आणि ते मी एका तांब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला अजिबात फेकायचं नाही, याचा वापर चपाती किंवा पराठा करण्यासाठी करायचा किंवा घरामध्ये तुम्ही जर ताकाची कढी करत असाल तर साध्या पाण्याऐवजी ह्या पाण्याचा तिथे वापर करायचा. आता या कापडाची आपण गाठ सोडून बघूया कसा आपला चक्का तयार झाला आहे. हा बघा किती मस्त इथे चक्का तयार झाला आहे. पूर्णपणे पाणी निघून गेल्यामुळे अगदी जसं पनीर असतं त्याप्रमाणे तो दिसत आहे. आता हा एका मी वाटीमध्ये काढून घेते. आता एका बाउलमध्ये हा आपण तयार केलेला चक्का आहे तो एवढा वाटी भरून निघाला आहे, तो ह्यामध्ये मी काढून घेणार आहे. पहा किती मस्त अगदी क्रीमी आपला चक्का तयार झाला आहे. कुठेही पाण्याचा अंश शिल्लक नाही राहिला पाहिजे. खरवस बनवताना ही एक टीप लक्षात ठेवा, दही हे ताजं घ्यायचं आणि चक्क्यामध्ये अजिबात पाणी शिल्लक राहता कामा नये. आता ह्यानंतर आज मी कंडेन्स मिल्कचा वापर करणार आहे. तर ज्या वाटीने आपण चक्का मोजून घेतलेला त्याच वाटीचा वापर करून अर्धी वाटी भरून कंडेन्स मिल्क घालायचं आहे. कंडेन्स मिल्कमध्ये साखर असते, त्यामुळे वेगळी साखर घालण्याची गरज नाही. हे कंडेन्स मिल्क ह्यामध्ये मी ओतून घेणार आहे.
आणि आंब्याचा सुद्धा गर गोडसर असतो, त्यामुळे व्यवस्थित गोडसरपणा या खरवसला येतो. आणि तसंही खरवस खूप जास्त गोड नसतं, हलकासा गोडसरपणा खरवसमध्ये असतो. इथे मी सर्व कंडेन्स मिल्क घालून घेतलं आहे. आता एका विस्करच्या मदतीने कंडेन्स मिल्क आणि चक्का आपल्याला मस्त असा एकजीव करून घ्यायचा आहे. चक्क्यामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या गुठळ्या असतील त्या असं केल्याने मोडल्या जातील. व्यवस्थित असं मस्त एकजीव करून घ्यायचं. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी मस्त एखादी क्रीम असते त्याप्रमाणे आलं आहे. एकदा व्यवस्थित चक्का आणि कंडेन्स मिल्क फेटून झालं की ह्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. इथे मी दुकानात जे कॉर्नफ्लोअरची पावडर मिळते तीच घेतली आहे आणि घरचा आपला जो नेहमीचा नाश्ता करण्याचा चमचा असतो त्याच चमच्याने एक चमचा भरून यामध्ये कॉर्नफ्लोअर घालणार आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे खरवसला एक छान अशी बाइंडिंग येते. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल आणि त्याऐवजी कस्टर्ड पावडर असेल तर तीसुद्धा कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी घालू शकता. आता कॉर्नफ्लोअरसुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे आंब्याचा गर घालायचा आहे. त्यासाठी इथे मी एक हापूस आंबा घेतला आहे. हा फक्त गर काढून ह्याचा मिक्सरला फिरवून घेणार आहे, दूध किंवा पाणी काहीही न घालता. आता इथे मी मिक्सरला असा छान आंब्याचा गर फिरवून घेतला आहे. तो सुद्धा वाटीने मोजून अर्धी वाटी भरून इथे मी घालणार आहे. एक वाटी आपण चक्का घेतलेला, त्यासाठी अर्धी वाटी कंडेन्स मिल्क आणि अर्धी वाटीच आंब्याचा गर घालायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये थोड्याशा मी केशराच्या काड्या घालणार आहे आणि पाव चमचा भरून वेलची पूड घालणार आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी चांगलं फेटून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं चांगलं फेटायचं आहे. दोन तीन मिनटं छान असं फेटून घेतल्यामुळे खरवस आपला हलका बनतो. हे बघा, इथे मी मस्त फेटून घेतलं आहे. तुम्ही या विस्करला बघू शकता, असं पुढे थोडंसं टोक आलं आहे. एवढं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान अगदी मऊसूत आणि फुगलेलं बॅटर तयार झालं पाहिजे, तर आपला खरवस अगदी मस्त बनेल. आणि चांगलं फेटल्यामुळे खरवसला आपल्या पाणीसुद्धा सुटणार नाही. आता हे मिश्रण इथे तयार झालं आहे. आता हे आपण शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक घरातलं स्टीलचं पातेलं घेतलं आहे. त्याला थोडंसं ब्रशने तूप लावून घेणार आहे, म्हणजे खरवस आपला सहज बाहेर निघेल. आणि त्यानंतर ह्यामध्ये मी बटर पेपर घालून घेणार आहे. ह्यामुळे खरवस अजिबात टोपाला चिकटणार नाही. आणि या बटर पेपरवर सुद्धा हलकासा तुपाचा ब्रश फिरवून घेणार आहे, म्हणजे बटर पेपर छान सेट होईल. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर फक्त तूप किंवा तेल लावून खरवसचं मिश्रण यामध्ये ओतलं तरीही चालेल.
आता ह्यामध्ये आपण जे तयार केलेलं बॅटर आहे खरवसचं ते पूर्ण घालून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण ओतून झाल्यावर एका स्पॅच्युलाने किंवा पळीने हे मिश्रण असं सेट करून घ्यायचं आहे. आता हा आपला खरवस शिजवण्यापूर्वी ह्याला मी असा फॉईल पेपर लावून घेणार आहे, कारण आपण जेव्हा खरवस शिजवतो तेव्हा त्यामध्ये झाकणाचं पाणी पडण्याची शक्यता असते, त्यामुळे खरवस आपला पाणथळ होऊ शकतो आणि खरवसला त्यामुळे पाणी सुटू शकतं. असं होऊ नये त्यामुळे मी फॉईल पेपर ह्यावरून असं घट्ट लावून घेणार आहे. चारी बाजूने अगदी कडा घट्ट करायच्या, म्हणजे अजिबात ह्यामध्ये हवा जाणार नाही आणि पाणी साचणार नाही. तुमच्या घरी जर असा फॉईल पेपर नसेल तर खरवस शिजवताना त्यात पाणी पडू नये यासाठी काय करायचं याची ट्रिकसुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. आता गॅसवर मी एक इडली पात्र ठेवून त्यामध्ये पाणी चांगलं खळखळून उकळवून घेतलं आहे. आता त्यावर जाळीची प्लेट ठेवायची आहे आणि आपण जो पातेला फॉईल पेपरने पॅक करून घेतलेला ते पातेलं ह्यावर ठेवायचं आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर फॉईल पेपर नसेल तर असं पातेलं ठेवायचं आणि वरून एक कपडा लावून घ्यायचा, किचन नॅपकिन असतो तो लावायचा आणि नंतर त्यावर झाकण ठेवायचं. ह्याने सुद्धा पाणी अजिबात पातेल्यामध्ये पडत नाही. आता आपल्याला झाकण लावून हा खरवस मध्यम ते मोठ्या आचेवर वीस ते पंचवीस मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटांनी एकदा तुम्ही चेक करू शकता खरवस शिजला आहे की नाही, पण त्याची गरज नाही. वीस मिनिटांनी खरवस व्यवस्थित शिजला जातो. इथे बरोबर पंचवीस मिनिटं झाली आहेत. आता मी गॅस बंद करून घेतला आहे. आपण झाकण उघडून बघूया की खरवस झाला आहे की नाही. इथे बघू शकता तुम्ही किती त्या पातेल्यावर पाणी साचलं आहे, त्यामुळे फॉईल पेपर मी लावलेला, पण कापड लावलं तरीही कापडावर पाणी शोषून घेतं आणि या पातेल्यामध्ये अजिबात पडत नाही. आता हा फॉईल पेपर मी तुम्हाला उघडून दाखवते. गॅस इथे मी पूर्ण बंद केला आहे. हळुवारपणे उघडायचा कारण वाफ हातावर येऊ शकते. हा बघा इथे मस्त असा आपला खरवस तयार आहे. फक्त आपण तो चेक करूया शिजला आहे की नाही. त्यासाठी इथे मी एक स्वच्छ धुतलेली सुरी घेतली आहे. ती सुरी अशी मधोमध खरवसमध्ये घालायची, कारण मध्यभागी खरवस शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मधोमध अशी बरोबर सुरी घालायची आणि ती स्वच्छ अशी बाहेर येत असेल तर आपला खरवस झाला आहे असं समजायचं. आता हे पातेलं मी असं ओट्यावर काढून घेणार आहे आणि हे आता खूप गरम आहे, त्यामुळे रूम टेम्परेचरला हे मी थंड करून घेणार आहे. एकदा रूम टेम्परेचरला हे पातेलं थंड झालं की फ्रीजमध्ये दोन ते तीन तासासाठी हे ठेवणार आहे. दोन ते तीन तासानंतर मी तुम्हाला फ्रीजमधून काढून दाखवेन.
हे बघा, इथे अडीच ते तीन तास झाले आहेत. मी फ्रीजमधून हा खरवस बाहेर काढला आहे. आता एका सुरीच्या मदतीने या खरवसच्या चारही बाजू आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत, म्हणजे खरवस अगदी सहज बाहेर पडेल. आता एक प्लेट घेऊन त्यावर अशी उलटी ठेवणार आहे आणि पातेलं उलटं करून घ्यायचं आहे आणि हलकासा डबा आपल्याला टॅप करून हा खरवस असा काढून घ्यायचा आहे. पहा किती मस्त खरवस आपला बाहेर आला आहे आणि टेक्स्चर सुद्धा बघा किती सुंदर आला आहे. आता ह्यावर असलेला बटर पेपर मी काढून घेणार आहे आणि थोड्याशा पिस्त्याच्या कापाने हा खरवस सजवून घेणार आहे, म्हणजे आणखीनच सुंदर दिसेल. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आता हा खरवस मी सुरीने कापून घेणार आहे. मी अगदी केक सारखा कापणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने कापायचा आहे, वड्या पाडायच्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही कापू शकता. तुम्हाला हा खरवस मी जवळून सुद्धा दाखवते आहे. पहा किती मस्त झाला आहे. टेक्स्चरवरूनच तुम्हाला समजलं असेल किती मस्त आणि मऊसूत झाला आहे. हा खरवस मी तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते. आतून पडलेली छोटी छोटी जाळी पहा, लहान छिद्र तुम्हाला दिसत असतील. अगदी मऊसूत खरवस होतो, तोंडात टाकताच विरघळणार. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.